काय झालं तुमचं?
एक फोन बोलते ते थांबा मध्ये एक मिनिट.
काय झालं म्हणजे? बटा उठतो का? हं. तर बघा, सोनी पडली आजारी. कारभारचा काय पगार अजून भेट नाही. सरबून गेलाय. नको माया करू सोनीची. तुझ्या बहिणीची करते माया तिकडं. माझ्या माझ्या बहिणीची मी करते का माया? झेंडू बाम सुद्धा भेटला नाही. एक आणलाय.
कोण?
होता वाटतंय झेंडूबाम.
बघा
कुठे ग?
मी ठेवलेला तिथं मिशनीवर. झेंडूबामच ठेवलेला का दुसरा काय ठेवलेला काय नाही.
बहीण माझी किती काम करते. लोक मला सगळे किती नावं ठेवतात.
माझा फोन एक माझा एक सुनाचा.
उठ काय, उठ तू, उठ जा, कडुलिंबाचा पाला खाजा. काय दुखतंय तुझं? इकडून दाखव ग हिला. हिला बघून कोण म्हणन का ही आजारी आहे?
डोकं दुखतंय.
हे सोनीला बघून तर म्हणतात लगेच आजारी पडते, कारण सोनी घरात बसून राहतच नाही, सारखं काम करते. सोनीला लवकर नीट करते. काम करा एवढ्या लेकरांचं. आज माझ्यावर लय लोड पडला ना.
तरी सन्माने वाटा झाडलाय.
लय लवकर मला वाटत होतं, मला नव्हतं वाटलं की एवढे आजारी पडली. मी म्हणलं एक गोळी खाल्ली की बरं वाटलं असं. आता त्या दिवशी पण मी ह्याला गेली होती, काय त्याचं नाव, महाबळेश्वरला गेली होती.
माझं तर तेव्हापासून दुखतंय. दवाखान्यात नाही आलं तरी फरक नाही पडला.
बळबळ ह्यांना आंघोळ्या घातल्या त्या खवळून खवळून खवळून. तर सोनी म्हणली असं ताईलाच खवळायला लागली या. उठ उठ जरा उठ उठ. 5 मिनिटं काय कशाला थांबायचं? हा? उठ, त्याला लावतो. काय ना तेलाची बाटली घे गं. खाली सर जरा.
हा. हा हा.
तुम्ही का असं बसायला लागलाय? जावा की जरा तुम्ही तर दुखण्यातल्या माणसापासून जरा लांब खेळा.
मम्मी.
हा.
बाबा म्हणतात फोन पे वर आले पैसे.
आपल्या बरं, बघते.
हम्म. तुझ्या.
आणि चला, फोन पे वर पैसे आल्यात माझ्या.
बरं आलं का?
छोकलीच्या बापाचा आला असते ना आता पाठवलं.
चला मग बरं का.
आलं वाटतंय.
आलं ना? धर.
काहीतरी आलं तर शंभू ट्रॅफिक काहीतरी मेसेज.
हा ना?
मग आलं आलं.
वापी.
ती थांब जरा.
12,000 आलं.
राहू दे सोन्या, रडू नको. हो का, सोनी लागली रडायला. हो का? पुसलं का पाहायला लगेच?
तुम्हाला पडलेलं का अगोदर?
आता जाते सोनीला दवाखान्यात घेऊन. ही सोनीची दुसरी वेळ आहे बघा आजार पडायची.
येते बघा 100.
इथं ठेवू काय तर.
त्यांची गाडी आहे.
हम्म.
बघ, बहिणीला माया लावल्यावर अशी बहीण माया करत असते. मी आजारी पडल्यावर सोनू माव किती माझी माया करते, हात पाय ही दाखवते. कुठे गेली केस? बघा, आता चपात्या ही करायच्या अजून मला.
राहू दे, मी करते.
जाऊ जा.
मेन ताई.
चल ए, चल दवाखान्यात घेऊन जातो तुला परदेशी. कर स्वयंपाक, मला जायचे.
तुम्हाला जायचंय
चल ए सोन, उठ चकुले, चल.
का? जा चोकल्या, उठ. हिचं डोकं चोळते. पगार आला कारभारीचा. केस कुठं ठेवलेत मला जुळणी?
मग वह्या पुस्तक आणणार आहे ना आज?
अरे राहू दे ते केस परत कर आता.
होय मम्मी, आज आणते का वह्या?
आ वया वय वह्याला अजून टाइम आहे बाय.
हम्म.
शाळा भरूस तर वह्याचं चार तुकडं होत्याला.
नाहीत होत.
हे बघा, बटा उपटायचे असतात. डोकं लय दुखायला लागलं का नाही काय? ह्या सोनीच्या डोक्याला झिंजाच उपटून फेकून देईन मी तिकडं. 100च्या 60 चापाच लावल्या त्या. जणू काय चापवाले आहे.
काल घातली बाई मी काल.
काय तर काय म्हणल्यावर तर काय तर ते हीच आहे.
10 वाजले रे, मला बी जायचं आहे म्हणून.
आता मी काय करू तुम्ही सांगा आता. सकाळी झोपेतनं उठल्यापासून हिनं झाडू मारला, हिचं दुखतंय तरी सगळं घर वाटा झाडला.
चपात्या बिपात्या कर हा.
मग मी धुणं धुतलं. धुणं किती होतं बघितलं ना तुमच्या डोळ्याने?
पोरगी म्हणाली तुम्ही चपात्या करते, तू काय म्हणले मी करते.
बरं जाताय ना आबा पुरत्या चपात्या करत. कुठे गेले छकुले? जातो ना छकुले. छकुलीला पण आणि हिला पण आता का नाही. छकुले सोने जसं करण तसेच करते छकुले. हे बघा, असे कट करणं मोडायचं असतं. ते पित होतं खाण्या ह्याच्यात हे नसतं म्हणून. त्या बटा उपटल्या ना जरा बरं वाटतं.
थोडं पावडर लावले नाही.
हे बघा, असं वाजतं.
फक्त दोन
त्या दिवशी नानाने उपटत होता, लय ही भेट होती सुन.
एवढं दुखतंय तरी झाडू मारलाय. मी म्हणते बरं का, आज मी करते सगळं काम. आता दुखण्यात असल्यावर चांगलं असल्यावर ठीक आहे, पण दुखण्यात असल्यावर तरी म्हणलं झोप तू, आराम कर, तरी झाडू मारलाय. आंघोळ केली
ये म्हणत हो.
तर कारभार गेलं पैसे आणायला. उठ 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 उठ, येणे घालते.
बहिणी बाळाला कोण कुणाचं नसतं, भांडू तंडू काय बी हो, काय चांगलं असल्यावर सगळ्यांचं चांगलं असतं या. पण दुखणं आल्यावर दवाखाना पाणी करावं लागतो या. ए मेकअप तोंडाला थुका लावून मेकअप चालू आहे का हिचा?
बघ तिथे मेकअप ये.
तोंडावर हात हे फिरव. तर चला आता सोनीची इनी ही घातली म्या. आता तोंडावर हात फिरवून तिला दवाखान्यात घेऊन जाते. कारभारीला जायचंय अजून, कारभारीला चपात्या करायच्यात. आता ते ताय हाय तर तायला म्हणलं बनव तेवढ्या 4 चपात्या, पीठ हे मळलेलं होतं. आता ते चपात्या लागली करायला.
चांगलं झालं, चांगलं.
आणि लगेच ठणठणीत डॉक्टरला सांगितलं लगेच ठणठणीत करा.
हम्म.
कसं गेलं?
कुठे लबर?
घरापाशी जायचं.
आता लबर नव्हता पण ह्याच्या डोक्याला. उठ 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 उठ, तोंड धुवून ये. उठ ग,
काय झालं?
उठ. ताप पण यायला लागली. उठ उठा. तर आता चालली सोनीला घेऊन दवाखान्यात. आता मी साडी ही घालते आणि निघते. उठ.